नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेमध्ये चार निकष बदलले आहेत. म्हणजे आता चार निकषचा जो बदलाव झालेला आहे आणि या बदलावाची पूर्तता केल्यानंतरच तुम्हाला या योजनेमध्ये पात्र मानलं जाईल आणि या योजनेचे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारची जे सध्या व्हायरल सोशल मीडियावर ही बातमी जे सध्या व्हायरल होत आहे, याची खरंच सत्यता काय आहे, खरंच चार निकष बदलले आहेत का लाडक्या बहीण योजनेचे आणि काय आहे स चार निकष, याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
पूर्वीप्रमाणेच आहे आणि जे निकष आहे या निकषांची मी तुम्हाला एक हमीपत्र आहे बघा, हे हमीपत्र त्यावेळेस भरलेलं होतं. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही असं हमीपत्र होतंच. त्या हमीपत्रामध्ये त्याचा देखील उल्लेख होता. माझ्या किंवा माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावरती चार चाक वाहने नोंदणीकृत नाहीत असं हमीपत्र त्यावेळेस देखील घेतलेलं होतं.
तर बघा, सध्या सोशल मीडियावर या चार पाच गोष्टी खूप व्हायरल होत आहेत आणि हे जे चार निकष बदललेले आहेत त्याबद्दलची माहिती व्हायरल होत आहे, व्हिडिओज व्हायरल होत आहेत. तर हे चार निकष कोणते हे मी तुम्हाला सर्वात आधी सांगतो. तर बघा, सर्वात आधीची जे आहे आयकन आयकर जे रिटर्न्स, कोणाच्या घरात जर सदस्य असतील असे की जे आयकर भरत असतील तर त्यांना या पात्र या जी योजना आहे स लाडकी बहीण योजना याची पात्रता मिळणार नाही, अशाबद्दलची माहितीसुद्धा भेटत आहे. पण हा जो निकष आहे हा बदललेला नाही आहे. मुळातच हा जो निकष आहे हा सुरुवातपासूनच त्या लाडक्या बहीण योजनेला लागू झालेला होता. आम्ही तुम्ही हमीपत्रामध्ये बघितलं असेल, त्यामध्ये सुद्धा हा निकष त्यांनी लावलेला आहे. म्हणजे हा बदलाव झालेला नाही आहे. तर तेच ते गोष्ट तुम्हाला पुन्हा रिपीट करून करून त्यांच्या कल्पनेतून ते व्हिडिओज तयार करून अशी माहिती देत आहेत. पण निकष बदललेला नाही आहे, निकष तोच आहे. हा निकष सुरुवातीला सुद्धा होता की तुमच्या घरी जर कोणी आयकर रिटर्न भरत असेल तर मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी पात्रता आहे ते मिळणार नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. तर हा झाला पहिला निकष. दुसरा आहे की तुमच्या घरी जर चार चाकी गाडी असेल तर मग तुम्हाला या योजनेचा फायदा मिळणार नाही, लाभ मिळणार नाही. म्हणजे आता चार चाकी गाडी काय, हा निकष जो आहे हा बदलला नाही आहे, हा निकष सुरुवातीपासूनच त्यामध्ये आहे. तुमच्या घरी जर ट्रॅक्टर वगळता चार चाकी गाडी असेल कुठलीही तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत, त्याची पात्रता मिळणार नाही आहेत. पण हा बदललेला निकष नाही आहे, हा सुरुवातपासूनच असलेला निकष आहे. परंतु आता हे तोडमरोड करून तुम्हाला हे असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, तर त्यावर विश्वास ठेवू नका, यामध्ये काहीही सत्यता नाही आहे. आणि आणखीन एक मी तुम्हाला सांगतो की एक निकष आणखीन सांगत आहेत ते की संजय गांधी निराधार योजनेच्या जे योजनेचे महिला आहेत, जे पात्र आहेत, ज्या योजनेचे पैसे घेत असतील पंधराशे रुपये, त्या योजनेचे पात्र महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, असं हा बदललेला निकष आहे असं ते सांगून हे व्हिडिओज त्यांचे व्हायरल करत आहेत. परंतु हे सत्यता नाही आहे, कारण की हा जो निकष आहे हा सरकारने सुरुवातपासूनच लावलेला होता. हमीपत्रामध्ये तुम्ही बघू शकता की जे सरकारी योजनेचा लाभ घेत असतील, ज्या महिला सरकारी योजनेचा लाभ घेत असतील, ज्याची रक्कम पंधराशे रुपयाच्या वर असेल, अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी हमीपत्रामध्ये सांगितलं होतं. तर आता हा बदललेला निकष नाही आहे, पूर्वीचाच निकष आहे. तर हे आता फक्त नवीन त्याला दिशा देऊन तुमच्यापर्यंत आणत आहेत, तर घाबरायचं कारण नाही आहे. आणि आणखी एक गोष्ट सांगतो, सोशल मीडियावर एक गोष्ट आणखीन व्हायरल होत आहे की तुमच्या घरात जर या पाच महागड्या वस्तू असतील तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. त्या पाच वस्तू कोणत्या की मोठावाला T V, washing machine, double door fridge, त्यानंतर बाईक जे रेसिंग बाईक असते, अशा प्रकारच्या या वस्तू सांगण्यात आल्या आहेत. परंतु यामध्ये सत्यता काहीच नाही आहे. असा कुठलाही जी आर आलेला नाही आहे किंवा अशा प्रकारची कुठलीही नोंद किंवा निकष किंवा पात्रतेविषयी असा लाडक्या बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये किंवा कुठेही असं त्यांनी लिहिलेलं नाही आहे की नमूद केलेलं नाही आहे. म्हणजे असा प्रकारचा कुठलाही जी आर आलेला नाही की तुमच्या घरी जर मोठी टी व्ही असेल किंवा मग महागड्या वस्तू असतील ते चार प्र प्रकारच्या जे ते सांगत आहेत, तरी तुम्हाला जे लाडक्या बहीण योजनेचे जे फायदा आहे तो मिळणार नाही. तर अशा प्रकारे व्हायरल होत असलेले व्हिडिओज किंवा आर्टिकल्स यामध्ये काहीही सत्यता नाही आहे, सर्व खोटे आहेत. कारण की अशा प्रकारचा कुठलाही जी आर आलेला नाही आहे. जर आला तर आपल्या चॅनलवर तुम्हाला मी नक्की सांगेल. आणि आपण आपल्या ज्या चॅनलवर ज्या सर्व न्यूज असतात किंवा सर्व बातम्या असतात किंवा सर्व जी माहिती असते हे सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला आणि बेल आयकन दाबून ऑल हे ऑप्शनला सिलेक्ट केला तर आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार. मी बाकीचे व्हिडिओ आहे त्या अगोदरसुद्धा सांगितले आहे की पाच वस्तू जरी तुमच्या घरात असतील या महागड्या तरी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. हा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे, सांगितलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता आणि खरी माहिती घेत जा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.